नमस्कार, S B twenty four Marathi news channel मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या ताज्या घडामोडी.
प्रेम म्हणजे केवळ सोबत चालण्याचं नाव नसतं, तर एकमेकांशिवाय असह्य होणाऱ्या श्वासाचं बंधन असतं. सांगली जिल्ह्यातील आळसंद गावातील जाधव दाम्पत्यानं हे सत्य जगासमोर उलगडून दाखवलं. पण त्यांच्या अश्रूंनी ओलावलेली कहाणी आता केवळ आठवणीतच उरली आहे. सांगली जिल्ह्यातील खानापूर येथील आळसंद येथे दोन ऑगस्ट रोजी सुनीता जाधव यांचे अल्पशा आजाराने दुःखद निधन झालं. घरात शोकमय वातावरण होतंच, पण त्या जाण्याने ज्याचे सर्वस्व हरपले ते होते त्यांचे पती धनाजी जाधव. त्यांच्या डोळ्यात अश्रू होते, पण मनात आक्रोश. धनाजी यांच्या पत्नीच्या रक्षाविसर्जनाचा दिवस उजाडला, पण धनाजीच्या काळजावरचा घाव सहन झाला नाही. त्या दिवशी सहा ऑगस्ट रोजी त्यांच्या छातीत वेदनेचा वणवा पेटला. तीव्र हृदयविकाराचा झटका आला आणि काही क्षणातच त्यांनी आपल्या प्रियतमेच्या पावलावर पाऊल ठेवले व अखेरचा श्वास घेतला. शेवटपर्यंत साथ द्यायची त्यांची शपथ होती आणि त्यांनी ती पाळली. उपचारापूर्वीच धनाजी यांचे निधन झाले आणि जाधव कुटुंबियांवर दुःखाचा डोंगर कोसळला. संपूर्ण गावात केवळ एकच प्रश्न, हे इतकं प्रेम, इतकं गहिरं नातं, एवढं वेदनादायक शेवट का? गावात प्रत्येकाच्या डोळ्यात पाणी आणि मनात हळहळ. दोन प्राणांची अशी अखेरची भेट पाहून काळसुद्धा स्तब्ध झाला आहे. एस बी न्यूजसाठी सांगलीहून मुख्य संपादक शिवाजी भोरे.
राजकीय, सामाजिक, आर्थिक असा सर्व घडामोडींचा आढावा पाहायला विसरू नका S B news channel आणि नक्कीच सबस्क्राईब करा.